खमंग बाजरीचं थालीपीठ बनवण्यासाठी इथे एक वाटी मटार उकडून मॅश करून घ्यायचा. यामध्ये अर्धा ब-, कच्चा बटाटा किसून घ्यायचा आहे. सोबतच इथे गाजर, कांदा, कोथिंबीर घेतलेला आहे, ते टाकून घेऊयात. दोन चमचे आलं लसूणची पेस्ट टाकायची, एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. सोबतच इथे, अ, जिरे पावडर टाकलेला आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे, लाल तिखट टाकायचं आहे, धने पावडर टाकलेला आहे, हळद टाकायची आहे, ओवा टाकलेला आहे, तीळ टाकलेला आहे. आता हे यामध्ये आपल्याला बाजरीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. त्याआधी मी यामध्ये, अम, तूप टाकलेलं आहे. चार वाट्या बाजरीचं पीठ टाकून सुरुवातीला छान मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि थोडं थोडं पीठ टाकून घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. घट्ट पीठ मळून बाजूला ठेवलं होतं पाच मिनिटं, नंतर ना थालीपीठ करून घेऊयात. प्लास्टिकच्या शीटला असं, अ, तेल लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने थालीपीठ थापून घ्यायचं आहे. गरम तव्यावर मस्त असं तेल, तूप, बटर काहीही लावून तुम्ही मस्त आपल्याला दोन्ही बाजूने शेकून घ्यायचं आहे. खूपच खमंग असं बाजरीचं थालीपीठ तयार झालेलं आहे. नक्की करून बघा.